Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव कंटेनर ट्रक व चारचाकीचा भीषण अपघात. नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीस वरील येरला फाट्यावरील घटना. कंटेनर ट्रक व चारचाकी वाहनाचा भीषण अपघात होऊन या अपघातामध्ये दोन जण जखमी झाल्याची घटना दिनांक चौदा जुलै रोजी रात्री आठच्या दरम्यान नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीस वरील वर्धा नदीच्या पुलासमोरील येरला फाट्यासमोर घडली. राजेश रामभाऊ ढगे वय पंचेचाळीस वर्ष राहणार हिंगणघाट व राजेंद्र विनय लांबडे वय अठ्ठेचाळीस वर्ष असे अपघातातील जखमींचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार वडकी येथे ग्रामपंचायतला कार्यरत असलेले ग्रामसेवक राजेश ढगे हे एम एच शून्य चार एफ झेड एकसष्ट एकोणसत्तर सोळा या क्रमांकाच्या स्विफ्ट डिझायर कारने वडकीवरून हिंगणघाटच्या दिशेने जात होते. दरम्यान नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीस वरील येरला फाट्यासमोर ओव्हरटेक करण्याच्या नादात स्विफ्ट डिझायर कारच्या चालकाने समोरून येणाऱ्या एच आर अडतीस वाय सत्तावन्न त्रेचाळीस या क्रमांकाच्या कंटेनर ट्रकला जोराची धडक दिली. यामध्ये स्विफ्ट डिझायर कारचा समोरील भाग पूर्णतः क्षतिग्रस्त झाला व यामध्ये राजेश ढगे व चालक राजेंद्र लांबडे दोघेही जखमी झाले. यावेळी महामार्ग रुग्णवाहिकेच्या सहाय्याने जखमींना पुढील उपचारासाठी हिंगणघाट येथे दाखल करण्यात आले. अपघात इतका भीषण होता की अपघातातील दोन्ही वाहने महामार्गाच्या मध्यभागी असल्याने महामार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली. दोन्ही बाजूनी वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या. घटनेची माहिती मिळताच वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन घटनास्थळी दाखल झाले व महामार्गावरील ठप्प झालेली वाहतूक रात्री बाराच्या नंतर सुरळीत करण्यात आली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.